महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा सिनेमावर सेन्सॉर बोर्डने कात्री लावली आहे. त्यांचं म्हणणं आहे की या सिनेमामुळे महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण होईल, परंतु या सिनेमामध्ये जे दाखवलं आहे ते इतिहासामध्ये घडलं आहे, त्याच घटना दाखवल्या आहे. इतिहासामध्ये तुम्ही जर पाहिलं तर पहिलं स्त्री शिक्षणाला कुणीही वाव देत नव्हतं. ब्राह्मण समाजातील त्यावेळेसचे जे व्यक्ती होते त्यांचं म्हणणं होतं की स्त्रीने फक्त घरातच बसलं पाहिजे, त्यांनी बाहेर निघलं नाही पाहिजे वगैरे वगैरे अशा ज्या रूढी परंपरा होत्या, असमानता होती, विषमता होती समाजामध्ये, जातीय जातीयमध्ये, त्याचबरोबर स्त्री पुरुष अशी जी असमानता होती त्याविरुद्ध लढा पुकारला होता सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी, आणि तेच या चित्रपटामध्ये दाखवलं आहे. फुले दाम्पत्याला या लढाईमध्ये किती काय काय सोसायला लागलं आहे, त्यांच्यावर चिखल फेकले, दगडी फेकली ब्राह्मण समाजातील लोकांनी, कारण ते त्यांच्या रूढी परंपराचा विरोध करत होत्या. ज्या रूढी परंपरा म्हणजे एक विषमताच होती, अशा गोष्टींना त्यांनी विरोध केला आणि त्यातूनच त्यांनी स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेतला. आणि आज तुम्ही पाहू शकता महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी जी त्या काळामध्ये क्रांतीची ज्योत उभारली होती, वुमन एम्पॉवरमेंट ही किती मोठ्या प्रमाणात झालं आहे भारतामध्ये व या जगामध्ये, त्या सर्व गोष्टींना कुठेतरी महात्मा ज्योतिबा फुले यांचं योगदान किती मोठं आहे हे दाखवण्याचा ह्या सिनेमामधून एक प्रयत्न केला होता. परंतु सेन्सॉर बोर्ड जे भाजपच्याच ताब्यामध्ये आहे त्यांनी अशा सीन्सवर कात्री मारायला सांगितलं आहे. म्हणजे मग पिक्चरमध्ये दाखवायचं तरी काय, जो संघर्ष केला आहे कशा कशा परिस्थितीमध्ये, तेच सीन्सवर जर कात्री मारायची असेल तर पिक्चरमध्ये लोकांनी बघायचं काय, संघर्षच बघायचा नाही तर मग त्यांच्या चित्रपटामध्ये राहिलंय काय, हाच इथे एक प्रश्न निर्माण होतो.
सौ साल गुलामों से स्वतंत्र करना चाहता हूँ तो हजार साल
आणि विशेष म्हणजे हा सिनेमा निर्माण करणारे जे anant mahadevan आहे ते स्वतः एक ब्राह्मण समाजातील व्यक्ती आहे.
संकट करो तो जान से मार।
त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की बाबा जे सत्य घटनावर आधारित हा सिनेमा आहे, मी खूप मोठा रिसर्च केला आहे, खूप मोठा ऐतिहासिक पुस्तकांचा अभ्यास करून हा सिनेमा बनवला आहे, याच्यामध्ये काहीच खोटं वगैरे दाखवलं नाही आहे.
कि नहीं सावित्री ने अपनी जात के इनके आत्मसम्मान को जगाना चाहिए।
त्याचबरोबर ब्राह्मणांनी जे महात्मा ज्योतिबा फुले यांना नंतर मदत केली ते पण या सिनेमामध्ये दाखवलं असल्याचं ते बोलले आहे.
आज तक किसी शूद्र ने किसी को साहस नहीं। ज्योतिबा को समझा, हमारी प्रथाओं में बाधा न डाले।
त्यामुळे हा सिनेमा प्रदर्शित करण्यापासून सेन्सॉर बोर्डला कोण अडथळा निर्माण करत आहे, भारतीय जनता पार्टी, आर एस एस की इतर कोणती शक्ती?
क्या पलटा? देखते हैं कौन पहले थकता है।
काय वाटते तुम्हाला?
वो।
हा सिनेमा लवकरात लवकर प्रदर्शित व्हावा आणि त्यामध्ये एकही दृश्य कापला गेला नाही पाहिजे. तर काय वाटतं मित्रांनो तुम्हाला या सगळ्या वादाबद्दल? कमेंट करा तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये.